आज मी तुमच्यासाठी एक स्पेशल रेसिपी घेऊन आले. ती खूपच रुचकर, खमंग आणि क्रिस्पी आहे. एकसारख्या आकाराची, चवीला पण खूपच खमंग, किती क्रिस्पी आणि तळली तरी तेलकटपणा अजिबात नाही. बनवायची ना आज ही रेसिपी. आजची रेसिपी आहे क्रंची पोटॅटो बॉल्स. Rajshri Recipeमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. व्हिडिओ पाहण्यापूर्वी ह्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि रेसिपीचा आनंद घ्या. क्रंची पोटॅटो बॉल्स बनवण्यासाठी ते 1 किलो बटाटे स्वच्छ धुवून घेतले. आता ते उकडण्यासाठी कुकरला लावायचे. बटाटे 1 किलो आहेत तर त्यामध्ये 1 लिटरच पाणी ॲड करायचं. गॅस ऑन करून त्यावरती बटाट्याचे कुकर लावायचे. गॅसचा फ्लेम हा फुल ठेवायचा आणि 5 ते 6 शिट्ट्या काढायच्या. बटाटे खूप व्यवस्थित शिजले पाहिजेत. बटाटे हे अर्धवट कच्चे राहता कामा नये, कारण ह्या रेसिपीसाठी बटाटे हे व्यवस्थित शिजले पाहिजेत. बटाट्याच्या 5 ते 6 शिट्ट्या घेतल्या. बटाटे थंड होईपर्यंत इकडे काही रेसिपीसाठी साहित्य घेतले. लाल तिखट, हळदी पावडर, गरम मसाला, मीठ, कॉर्नफ्लोअर. कॉर्नफ्लोअर हे 200 ग्राम घेतले आणि कोथिंबीर पण स्वच्छ धुवून घेतली. कोथिंबीर बारीक कट करून आणि तळण्यासाठी तेल पण घेतले. बटाटे 5 ते 6 शिट्ट्यामध्ये खूप व्यवस्थित उकडले. बटाटे थंड झाल्यावरती त्यावरचे सालपट काढायचे. आता खूप चटके बसत आहेत. बटाटे हे थंड झाल्यावरती बटाट्यावरचे सगळे सालपट काढून टाकले आणि आता ते खिसणीने खिसून घ्यायचे, कारण हाताने मॅश होणार नाहीत. ह्या रेसिपीसाठी मॅश केलेलेच पाहिजेत, त्याचा एक जीव झाला पाहिजे. एक मोठ्या साईजची खिसणी घेऊन ते सर्व बटाटे खिसणीने खिसून घ्यायचे. बटाटे हे व्यवस्थित मॅश झाले की त्याचे व्यवस्थित बॉल्स तयार होतात. सगळे बटाटे हे खिसून झाले. आता परत चमच्याने आणि हाताने चेक करायचं. बटाटे हे पूर्ण मॅश केले, खूप छान एकदम पुरणासारखे मऊसूत झालं. त्यामध्ये आता सर्व साहित्य ॲड करायचे. कॉर्नफ्लोअर, कोथिंबीर, 1 चमचा हळदी पावडर, 2 चमचे लाल तिखट, 1.5 चमचा गरम मसाला आणि चवीपुरते मीठ ॲड करून त्याचा व्यवस्थित गोळा तयार करायचा. सगळं एकजीव करायचं. हाताला खूप मऊसूत लागत आहे आणि त्याच्यामध्ये खूप चिकनाई पण आहे.
अशा पद्धतीने सर्व मिश्रणाचा गोळा तयार केला. गोळा हा मस्त तयार झाला. यानंतर तेल घेऊन हाताला थोडं थोडं तेल लावून त्याचे एकसारखे गोल गोल मीडियम साईजचे पेढे तयार करायचे. हे 1 किलो बटाटे आहेत. पेढे हे मोठ्या साईजचे बनवले तर ते 10 ते 15 बनतात आणि लहान साईजचे बनवले तर ते 20-25 बनतात. मी पेढे हे मीडियम साईजचेच बनवत आहे. तुम्हाला जसे हवे असतील तसेच बनवू शकता तुम्ही. झाले तयार. 15 ते 20 तयार झाले आहेत आणि एकसारख्या आकाराचे बनलेत. आता ह्याला गरम तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. आता कढईमध्ये तेल गरम होत आहे. तेल गरम झाले, एक एक करून त्यामध्ये बनवलेले बॉल्स सोडायचे आणि व्यवस्थित हलक्या हाताने तळून घ्यायचे. तळताना पण गॅस कमी जास्त करायचा नाही, एकसारखाच ठेवायचा आहे, कारण छान तळले जातात एकसारखेच पण. तेल हे भरपूर प्रमाणात आहे, कारण बॉल्स छान फ्राय झाले पाहिजे, ते तेलामध्ये व्यवस्थित पोहले पाहिजेत. गॅसचा फ्लेम हा मीडियमच ठेवायचा. फ्लेम हा जास्त वाढवला तर करपण्याची शक्यता असते. वरून वरून ते तळल्यासारखे दिसत आणि आतून कच्चे राहण्याची शक्यता असते. आणि एकदम कमी केला तर तेलकट बनतात आणि तेल खूप पितात ते, त्यामुळं तेलकट बनतात. म्हणून मीडियम साईजचेच ठेवायचं आहे फ्लेम. दोन्ही साईडने व्यवस्थित तळून घ्यायचे. तळायला पण 2 ते 3 मिनिटे लागतात. हलक्या हलक्या हातानेच तांबूस रंग येईपर्यंत तळायचे आहेत. पहिले काढून घेतले आणि आता दुसरे टाकत आहे. हे पण त्याच पद्धतीने तळून घ्यायचे. झाले सगळे तेलात फ्राय आणि किती क्रंची झाले तुम्हीच पहा. त्याचा कलर पण कसला भारी आला. आतून पण मस्त फ्राय झालेत आणि तेलकट तर अजिबात नाही. कोणी ह्याला खाऊ शकतं, अगदी डाएटवाले पण खाऊ शकतील असा पदार्थ बनलाय मस्त. या पदार्थासोबत कुठलीही चटणी, दह्याची, खोबऱ्याची किंवा सॉससोबत पण तुम्ही खाऊ शकता. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्सद्वारे नक्की सांगा. ह्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.